पुढची महत्त्वाची बातमी, आगामी पालिका निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार अशा चर्चांना आता उधाण आलंय. मात्र अजित पवारांसोबत आघाडी करायची की नाही याचा निर्णय शरद पवार घेतील असं स्पष्ट मत प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदेंनी व्यक्त केलंय. याबाबत दोन मतप्रवाह असले तरी समोरून काहीतरी प्रतिसाद मिळत असल्यानं ते बोलत असतील असं मत देखील त्यांनी व्यक्त केलंय.
सध्या या सगळ्या वातावरणापेक्षा महापालिकांच्या निवडणुकीमध्ये तुमची आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती होणार का, आघाडी होणार का, यावरून खूप चर्चा सुरू आहेत. तुमच्यामध्ये सुद्धा दोन प्रवाह दिसतात. तुम्ही या संदर्भामध्ये काय सांगाल? पुण्यात दोन गट पडलेले पाहायला मिळतात, पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. एक गट अजित पवारांबरोबर जाण्यासाठी आग्रही आहे, दुसरा गट ही आघाडी करायची नाही म्हणून प्रयत्न करताना दिसतोय.
नाही, आजच्या घडीला आदरणीय पवारसाहेबांनी पक्षाच्या आम्ही सगळ्या नेत्यांनी स्थानिक पातळीवरचे जे जिल्हाध्यक्ष आहेत, स्थानिक पातळीवरचे जे नेते आहेत त्यांना तिथे अधिकार दिलेला आहे. तिथली परिस्थिती बघून मागच्या सुद्धा निवडणुकीला आम्ही तिथली परिस्थिती बघून ज्यांना ज्यांना ज्यांच्याशी आघाडी करायची त्यांच्याशी आघाडी भाजप सोडून करावी अशा प्रकारच्या सूचना केल्या होत्या. आता तिथल्या लोकांना वाटत असेल की ही आघाडी करू नये, ही आघाडी केली तर आपल्याला अडचण होईल, की आघाडी न करता आपल्याला एवढे नगरसेवक निवडून येतील, हा त्यांच्या स्तरावरचा निर्णय आहे. मला वाटतं की तशा पद्धतीने आम्ही अधिकार खाली दिलेले आहेत. मतं पवार दोन्ही असू शकतात, पण तो निर्णय शेवटी सामुदायिक घेतला जातो. पुन्हा असं आहे, पिंपरी चिंचवड असो आहे, मी स्वतः आता वेळ देणार आहे पुन्हा पिंपरी चिंचवडला आणि तिथे मी पण बसणार आहे.
मूळ मुद्दा असा आहे की हे वाद तुमच्याच बाजूने होत आहेत. अजित पवारांकडून तर काही कमेंट येत नाहीत किंवा त्यांच्या पक्षाकडून कोणी शीर्षस्थ नेते बोलत नाही आहेत. साधारण अशी आघाडी होताना तुमचे काही कम्युनिकेशन झालेत का, करणार आहात का?
नाही, तशी अशी अजिबात तशी चर्चा तिथे झालेली जी असते, समोरून सुद्धा प्रतिसाद आल्यावर काही लोकांनी प्रतिसाद दिला असेल, पण तशी चर्चा कुठेही झालेली नाही, होणार नव्हती.
तुम्ही अजित पवारांशी बोलणार आहात का या इतर ठिकाणी ज्या
आम्ही सरळ स्थानिक पातळीवरच्या आता निवडणुकीचा प्रोग्राम जर जाहीर झाल्यानंतर स्थानिक पातळीवरचं जे काही निर्णय असतील त्यांच्याशी चर्चा करून आम्ही तिथे निर्णय घेणार आहोत.
सभागृह सुरू आहे, सभागृहातले प्रश्न जर बघितले तर अजूनपर्यंत पुरात बाधित झालेले शेतकरी असतील किंवा ज्यांचे पिकं गेली आहेत असे शेतकरी असतील त्यांच्याबाबत चर्चा होताना दिसत नाही. भटक्या कुत्र्यांची, बिबट्यांची यांच्या चर्चा होत आहेत, मात्र जे मूळ मुद्दे आहेत ज्याच्यासाठी सभागृह चालवलं गेलं पाहिजे ते त्याची चर्चा होताना दिसत नाही.
आज मला विशेष आहे की सत्तारूढ पक्षाने आता शेतकऱ्यांचा प्रश्न मांडलेला आहे. त्या शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात त्यांनी काय काय केलं हे दाखवलेलं आहे. मला आश्चर्य आहे की सरकारच्या असलेल्या सत्तारूढ पक्षाकडून जेव्हा हा प्रस्ताव येतो तो प्रस्ताव त्यांनी असा आणलेला आहे की जसं आम्ही शेतकऱ्यांसाठी फार योगदान दिलेलं आहे. ती चर्चा आता लागलेली आहे, आम्हीच लावणार होतो पण त्यांनी लावलेली आहे, आम्ही मांडणार ना.
तुम्ही मांडायचे मुद्दे सरकार मांडताय.
आता आम्ही त्या चर्चेत भाग घेताना आम्ही आमची भूमिका स्पष्ट शब्दात मांडणार आणि त्याच्यावर सरकारच्याकडून उत्तर अपेक्षित करून घेणार.
बरं, ठीक आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष आहेत शशिकांत शिंदे.
या सगळ्या अजित पवारांबरोबरच्या आघाडीबद्दल कुणी उघड बोलायला तयार नाही. त्यांचं एक मत आहे, जयंत पाटील म्हणतात आता उशीर झाला आहे. कार्यकर्त्यांमध्ये दोन गट पडलेले आहेत. या अशा परिस्थितीमध्ये या महापालिकांच्या निवडणुका लागताना शीर्षस्थ नेते अजूनही एकमेकांशी बोलत नाही, त्याच्यामुळे या आघाड्या होणार का हेही पाहणं महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीसह वैभव सोनवणे, news18 lokmat, Nagpur.
तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर कौतुकाचा वर्षाव केलाय. एकनाथ शिंदेंनी खास शायरीमधून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर स्तुती सुमनं उधळली आहेत. अमिताभ बच्चन हे बॉलिवूडचे बिग बी आहेत, तर देवेंद्र फडणवीस हे सभागृहाचे बिग डी आहेत असं एकनाथ शिंदेंनी म्हटलंय. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस हे सावजीसारखे तिखट आणि नागपुरी संत्र्यांसारखे गोड देखील आहेत असं कौतुक शिंदेंनी केलंय. एकूणच नाराजी नाट्यानंतर एकनाथ शिंदे यांच्याकडून पहिल्यांदाच मुख्यमंत्र्यांचं भरभरून कौतुक करण्यात आलंय. यावेळी बोलताना एकनाथ शिंदेंनी खास शायरी देखील केली आहे.
त्यांची आणि माझी मैत्री देखील आहे, ती गेल्या अनेक वर्षापासून आहे, ती अनेकांना न कळणारी आहे. हम वो नहीं जो दिल तोड़ देंगे, हम वो नहीं जो दिल तोड़ देंगे, थाम कर हाथ फिर साथ छोड़ देंगे. पानी की तरह है ये दोस्ती हमारी, पानी की तरह ये दोस्ती हमारी, कोई कितना भी चाहे हम जुदा नहीं होंगे, जुदा नहीं होंगे. चलो, अरे आता हे जे काही चालू आहे त्याच्यावर बोललोय मी. ज्यांना उत्तर द्यायचं असेल त्यांना ते बरोबर उत्तर देतात. अंगावर आलेल्या विरोधकांचा करेक्ट कार्यक्रमही ते करतात आणि त्यामुळे गमतीचा भाग आहे. आणि खरं म्हणजे मी सांगेन देवेंद्रजी, आपका दिल भी जगह पर, दिमाग भी ठिकाने पर, दोस्त भी अपनी जगह और दुश्मन भी निशाने पर, अशा प्रकारचं काम तुम्ही करा. एकाच वेळी तुम्ही काय काय करू शकता हे तुम्ही दाखवलेलं आहे. हे काही लोकांना कळलंय, काही लोकांना कळलेलं नाही. अमिताभ बॉलिवूडमधला बिग बी असेल तर देवेंद्रजी या सभागृहातले बिग डी आहेत. डी म्हणजे वेगळा अर्थ काढू नका. हा डी म्हणजे डिवोशनचा आहे, हा डेडिकेशनचा आहे, हा डिटर्मिनेशनचा आहे, हा डिसिप्लिनचा आहे आणि हा डी डेअरिंगचा पण आहे. अरे नागपूरच्या थंडीमध्ये काहीतरी जरा परिस्थिती किती गंभीर असली तरी ते कायम खंबीरच असतात आणि म्हणून, कारण ते कायम थंड डोक्याने परिस्थितीला सामोरे जात असतात. 2022 साली जेव्हा आम्ही निर्णायक पाऊल उचलायचं ठरवलं तेव्हा खंबीर पाठिंबा देणारा त्यांच्यातला एक सच्चा दोस्तही मी पाहिलेला आहे. आणि त्यावेळेस अनेकदा ते मला हुडी घालून भेटायला यायचे, परंतु त्यांच्या या हुडीने विरोधकांना हुडहुडी भरली होती. विजयराव, तुम्हाला नाही बोलत मी. देवेंद्र फडणवीसजी यांचं महत्त्वाचं कौशल्य म्हणजे मुद्देसूद मांडणी. कुठल्याही विषयाचा व्यवस्थित अभ्यास करूनच ते बोलतात, त्यामुळे समोरच्यावर त्यांच्या बोलण्याची छाप पडते, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि त्यांच्या भक्कम निर्धाराला मेहनतीची जोड आहे, कष्टाची जोड आहे. आणि नागपूर आहे इकडे, ते सावजीसारखे तिखट आणि नागपुरी संत्र्यासारखे गोड आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार.
दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्र्यांचं तोंड भरून कौतुक केल्यानंतर फडणवीसांनी देखील शिंदेंच्या भाषणाचं कौतुक केलंय. पाहूयात ते काय म्हणालेत.
या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि ज्यांनी नुकतेच चौकार आणि षटकार मारत आपलं शतक पूर्ण केलं आहे असे माननीय एकनाथराव शिंदेजी.